Guys आपल्या पोर्चचा हाल बघा काय झाले, सगळीकडे कपड्याची वलनीच वलनी. अरे बापरे, पाऊस असा आहे की पोर्चला पण सोडलं नाही आम्ही. घरात तर कपडे आहेतच, पोर्चला पण सोडलं नाही. आजच बांधले आणि काल सगळं पडदा वगैरे सगळं धुवून वाळू घातलं आज. सो चला आता हे आपलं असंच राहणार आहे पिक्चर वाणी, कधी तर शूटिंग होईल यात आता. आणि मम्मी त्यांनी चालल्यात, मम्मी पप्पा चालल्यात शेतात. हे आम्ही गेट लाव. तर आता मम्मी पप्पा चालल्यात शेतामध्ये, असंच चाललं जरा. काल काम झालं, दोन तीन दिवस गेले मग निवांत फिरून या है ना.
बघून येते ना.
हां, सो कसं वाटतंय आपलं हे नजारा?
वलन मग किती भारी
परत एक नंबर वलन बांधल्या मम्मी त्यांनी सकाळी. चांगलं आहे आता, कपड्याला काही टेन्शन नाही. इकडं पण बांधल्या.
वलन बघ दुकानात घालायला पाहिजे.
हां हां हम्म. आणि अजून ॲडजस्ट करायला कपडे कुठं कुठे खिडकीवर बारके बारके सगळे कपडे ठेवून वाळू घालायला विहानचे वगैरे. विहान खेळायला लागलाय, सिया गेल्या स्कूलला है ना. तेव्हा सगळं कसं कुठून ठेवलंय. हे हे बारकं बाळ आहे बघा, हेच आहे बघा, ते सगळं काम वाढवून ठेवते हेच. ही बघा बिस्किटसाठी कसे भांडायला आल्यात. यांना बिस्किट खाऊ देत नाही आम्ही. बिस्किट चांगलं नसतं, लहान मुलांनी खायला नसते. हे इकडे आता खाल्लं चहा बिस्किट. तरी इकडे सुरू आहे हिचं काम, आता सुरू झालं हिचं जेवण बनवायचं ड्युटी. पप्पा आणि मम्मी आल्यात. येताना काय आणलं तुम्हाला दाखवतो. ए मम्मी काय आणले का? थांबा भाजी दाखवतो तुम्हाला काय काय आणल्या. तर गाईज बघा, येताना मम्मीने आपल्या शेतामधली भेंडी आणि कोथिंबीर आणल्या. कोथिंबीरची एक चुकी झाली आणि पालक पण आणल्या.
पालक नाही, चुकी नाही काय.
कोथिंबीरची एक चुकी झाली मम्मीची की सकाळी गेल्या गेल्या काढल्या आणि पिशवीत ठेवल्या, त्यामुळे कोमजली थोडी.
अरे पाऊस आल्या का काढले नाही का? नाही आहे की हिरवीगार आहे.
आहे की आत आहे पण थोडीशी कोमजली तरी आहे ना, येताना टवटवीत असते.
अरे हात आहे का?
तर भेंडी बघ किती आणि आता रोज अशी भाजी खायला मिळणार ताजी ताजी, बिना औषधाची.
ही पालक आणली आपली.
आजच्या जमान्यात औषधाचं मिळते सगळं, बिना औषधाचं काहीच मिळत नाही. तर आपलं आपली सगळी जमीन घ्या आणि शेती करा आणि खावा स्वतः स्वतः चांगलं.
थोडे असू द्या पण आपली भाजीपाला लावाय पण तुम्ही आले तर बस.
हा बस, भाजीपाला लावा पडतो एक थोडा जरी जागा, एवढी जरी जागा असली तर चांगलं लावा आणि चांगलं खावा, हा की नाही. हे बघा काय किती भारी झाले. हे थोडी थोडे पण चांगलं आहे, तेवढं निघते. आणि असं रोज मिळाल तर कशाला लागते दुसरी भाजी. काय बघा काय सगळं आहे पूर्ण पीक सगळं सगळीकडे करते, पण ते कधी गाळत नाही. आणि हे पण असंच गाईज आता मम्मी शेतावरून आली आणि आल्यानंतर अंड्याची आमटी वगैरे केली स्पेशल आज. सो विहान पण आमच्यासोबत बसलाय, मम्मी पप्पा आणि मी. हे आनंद नंतर जेवणार आहे. आम्ही तिघं उठल्यावर ते तिघं बसणार. सो चला आता आम्ही जेवतो, या जेवायला. आता आम्ही जेवण झालं आणि इकडे बघतोय तर बघा याने काय कार्टून लावून बसल्यात.